2019च्या निवडणुकीनंतर उद्धव ठाकरेंनी जी अघोरी आघाडी, का आता त्याला बिघाडी म्हणा, ती केली, त्यामुळे 2.5 वर्ष मुख्यमंत्रीपद तर मिळालं, पण अख्खी शिवसेना त्यामुळे फाटली. आता ती ठिगळं जोडता जोडता उद्धव ठाकरेंची मात्र दमछाक व्हायला लागलेली आहे. 2022 पासूनच्या सगळ्या घडामोडी आठवा, त्यामध्ये किंचित एक दिलासा देणारी गोष्ट उद्धव ठाकरेंच्या बाबतीत घडणार अशा चर्चा आहेत, फक्त चर्चा, त्या म्हणजे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या. ते एकत्र तर आलेले नाहीयेत, पण जागा वाटप मात्र झालेलं आहे. आता तुम्ही म्हणाल की युतीचा पत्ता नाहीये, पण ठाकरे बंधूंचं जागा वाटप कसं काय ठरलं? तर या युतीची घोषणा लवकरच होणार आहे असं समजतंय. माध्यमांमध्ये प्रसिद्ध झालेल्या वृत्तानुसार नेमक्या कोणाला किती जागा मिळणार, काय क्रायटेरिया ठरवलेला आहे, कोण असणार या युतीतला मोठा भाऊ, महायुतीला टक्कर देऊ शकतील का ठाकरे बंधू? उत्तरं अर्थातच या व्हिडिओमध्ये. सो पूर्ण पहा आणि चॅनलवरती नवीन असाल, आमचे व्हिडिओ आवडत असतील तर सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार, मी प्रदीप. मूड फ्रेश करणाऱ्या मराठी मूडमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. गेल्या कित्येक दिवसांपासून ठाकरे बंधूंच्या युतीचं घोंगडं हे भिजत पडलेलं आहे. संजय राऊत यांचा कॉन्फिडन्स हीच काय ती या घडामोडीतली प्रोग्रेस आहे. दोघा बंधूंपैकी कुणीच अधिकृत घोषणा केलेली नाहीये, संजय राऊत तेवढे बोलतायत, पण या सगळ्यामध्ये माध्यमांमध्ये जागा वाटपाचा फॉर्म्युला मात्र प्रसिद्ध झालाय. जसं ठाकरे बंधू एकत्र येतील की नाही हे अनिश्चित आहे, अगदी तसंच हे जागा वाटप किती रिअलिस्टिक आहे का पतंगबाजी आहे तेही माहीत नाहीये. कोर्टाच्या आदेशानंतर आणि निवडणूक आयोगाने दिलेल्या पत्रानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या रखडलेल्या ज्या काही निवडणूक आहेत त्या डिसेंबर आणि जानेवारीमध्ये होणार आहेत, हे आता जवळपास निश्चित झालेलं आहे. तिकडे ठाकरे बंधूंचं तर जागा वाटप सुद्धा पार पडलंय, भले जरी युतीची अजून घोषणा झालेली नसली तरी. आता जी माहिती समोर आली आहे त्यात नेमकं काय काय आहे, मुद्दे बघूयात. सगळ्यात पहिलं, 60-40च्या फॉर्म्युलावरती विचार. यानुसार 60% जागा या उद्धव ठाकरे यांच्याकडे असतील, तर 40% जागा राज ठाकरेंच्या मनसेला सोडण्यात येणार आहेत. दुसरा मुद्दा बघा, मराठी वॉर्डांसाठी काय रणनीती आहे. दोन्ही ठाकरे बंधू मराठीच्या मुद्द्यावरती एकत्र आलेले, म्हणजेच व्यासपीठावर तरी एकत्र आलेत, युती अद्याप झालेली नाहीये. पण जर का हा विचार केला तर दोघांचाही मराठी मतदारांवरती फोकस असणार आहे. म्हणजेच ज्या ठिकाणी दोन्ही पक्षांची ताकद समान आहे तिथे 50-50% जागा या वाटून घेतल्या जातील. आता ते भाग कोणकोणते आहेत, तर दादर माहीमचा एक भाग आहे, त्यानंतर शिवडी, परळ, विक्रोळी, त्यानंतर वरळी, Dindoshi, Ghatkopar West, त्यानंतर भांडूप, दहिसर, विलेपार्ले ईस्ट, मुलुंड ईस्ट अशा काही वॉर्डांचा यामध्ये समावेश आहे. अर्थात मराठी मतदार कमी असलेल्या वॉर्डांमध्ये फॉर्म्युला हा वेगळा असू शकतो. आता इतर भाषिक वॉर्डांसाठी काय रणनीती आहे? मुंबईमध्ये इतर भाषिकांची संख्या ही मराठीपेक्षा जास्त आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. आता अशा परिस्थितीमध्ये तिथली स्ट्रॅटेजी ही अर्थातच वेगळी आखावी लागणार आहे. राज ठाकरेंची इतर भाषिकांमध्ये, विशेषतः हिंदी भाषिकांमध्ये फारशी काही सकारात्मक प्रतिमा नाहीये. तर महाविकास आघाडीमध्ये गेल्यापासून उद्धव ठाकरे इतर भाषिकांमध्ये जास्त लोकप्रिय व्हायला लागलेले आहेत. त्यामुळे असे वॉर्ड उद्धव ठाकरे यांच्याकडे जाऊ शकतात. मुस्लिम बहुल वॉर्ड कोणाकडे असणार आहेत? भाजपापासून वेगळे झाल्यानंतर ही जी काही मतं आहेत ती उद्धव ठाकरेंकडे गेलीत, जी आधी काँग्रेसला मिळत होती. त्यामुळे अर्थातच उद्धव ठाकरेंची सेना या ठिकाणी लढणार. जसं की माहीम विधानसभा मतदारसंघामध्ये 2 मुस्लिम बहुल वॉर्ड आहेत, तिथे उद्धव सेना असणार आहे. भायखळा, नागपाडा, जोगेश्वरी, पायधुणी या ठिकाणी सुद्धा अशीच परिस्थिती असण्याची शक्यता आहे. याशिवाय डोंगरी असेल किंवा मशीद बंदर असेल, भेंडी बाजार असेल, बेहरामपाडा बांद्र्याचा जो काही भाग आहे तो असेल, मालवणी असेल आणि माझगाव अशा ठिकाणी सुद्धा मुस्लिम बहुल मतदार हे मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. 2024च्या विधानसभेमध्ये मुस्लिम मतदारांनी उद्धव सेनेला पाठिंबा दिला होता. दुसरीकडे मशिदीवरील भोंग्यांचा विषय आक्रमकपणे मांडल्याच्या नंतर मध्यंतरी राज ठाकरेंविषयी मुस्लिम समाजामध्ये चुकीचा मेसेज गेला होता. या सगळ्या पार्श्वभूमीवरती त्यातल्या बहुतांश किंवा कदाचित सर्वच वॉर्डांमध्ये उद्धव सेना लढण्याची शक्यता आहे. उद्धव ठाकरे महाविकास आघाडीमध्ये राहणार की नाही हा आता खरा महत्त्वाचा प्रश्न आहे. संजय राऊत वारंवार ठाकरे बंधू एकत्र येणार, मुंबई महापालिकेवरती शिवसेनेचा भगवा फडकवणार किंवा महापौर बसवणार असं आत्मविश्वासाने किंवा अति आत्मविश्वासाने म्हणत असतात. राज ठाकरेंच्या जवळ गेल्यानंतर तर ते कुठेही महाविकास आघाडीचा महापौर बसेल असं म्हणत नाहीयेत. मागेही पहलगाम हल्ला झाल्याच्या नंतर शरद पवारांनी अमित शहांचा राजीनामा का मागितला नाही असा सवाल त्यांनी केला होता. त्यामुळे अंतर्गत कुरबुरी असाव्यात असे तर्क काढले जात आहेत महाविकास आघाडीमध्ये. कारण संजय राऊतांच्या वक्तव्यामुळे महाविकास आघाडीमध्ये कायमच कमी जास्त प्रमाणात का होईना हा तणाव असतो. अर्थात जाहीररित्या कुणी बोलत नसलं तरी सुद्धा. खरं बघितलं तर उद्धव सेनेची जी काही फरफट सध्या सुरू झालेली आहे ती थांबायला तयार नाहीये. म्हणजे बघा, 2019ला सत्तेसाठी काँग्रेस राष्ट्रवादीच्या बरोबर आघाडी केली, काही वर्षातच दणका बसला. आता त्यांना सोडून राज ठाकरेंच्या पाठी उद्धव ठाकरे लागलेले आहेत. बरं, राज ठाकरेंनाही मागच्या अनेक निवडणुकांमध्ये यश येतंय असं दिसून येत नाहीये.
त्यामुळे उद्या ठाकरे बंधू एकत्र आले तरी काय पदरात पडणार? अर्थात हे महापालिका निवडणूक निकालानंतरच कळणार आहे. सध्या महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस आहे, शरद पवारांची राष्ट्रवादी आहे आणि उद्धव ठाकरेंची सेना आहे. मनसे नाहीये आणि मनसे येणार नाही अशीच राज ठाकरेंची भूमिका असल्याच्या बातम्या सध्या तरी ऐकायला मिळतात आणि वाचायला मिळतात. बातम्याच्या करता म्हणतोय की राज ठाकरे ना उद्धव ठाकरेंबरोबरच्या युतीबद्दल ठोस बोलतायत ना महाविकासमध्ये सामील होणार की नाही याबद्दल. पण ज्या पद्धतीने उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतर्फे प्रतिक्रिया येत आहेत त्यावरून ठाकरे बंधूंची युती झाली तर उद्धव ठाकरे महाविकास आघाडीमधून बाहेर पडू शकतात. बाळा नांदगावकर काय म्हणाले होते? ते म्हणाले होते की राज ठाकरेंबरोबरच्या युतीसाठी उद्धव ठाकरे सकारात्मक आहेत, त्यामुळे कोणताही निर्णय घेण्याची त्यांची तयारी आहे. कोणताही म्हणजे काय, तर महाविकास आघाडीच्या बाहेर पडण्याचा हाच असणार, दुसरा काय. आश्चर्याची गोष्ट म्हणजे राज ठाकरेंना जरी काँग्रेस बरोबर जायचं नसलं तरी काँग्रेसला मात्र काहीच प्रॉब्लेम नाहीये किंवा कुठलंच ऑब्जेक्शन नाही. काँग्रेसचे महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्नीतला यांनी तर जाहीर करून टाकलेलं आहे की दोन्ही भाऊ एकत्र येणार असतील तर ही चांगली गोष्ट आहे. राज ठाकरे सध्या महाविकास आघाडीमध्ये नाहीयेत. दोन भावांचा निर्णय झाला की मग त्यावरती चर्चा करू आणि निर्णय घेऊ असं रमेश चेन्नीतला यांनी म्हटलेलं आहे. राज ठाकरेंचं मात्र याच्या उलट आहे. काँग्रेसबद्दल पूर्वग्रह दूषित असं त्यांचं मत आहे. त्यामुळे भलेही निवडणुकीमध्ये फायदा होणार असला तरी ते काँग्रेसबरोबर जाण्याची शक्यता नाहीये. अनेक वेळा अपयश आल्याचा अनुभव देखील राज ठाकरेंच्या पाठीशी आहे. त्यामुळे उद्या जरी मुंबई महापालिकेमध्ये अपयश आलं तरी ते त्यांच्यासाठी नवीन असणार नाहीये. दर निवडणुकीमध्ये आपल्यासारख्या सामान्य मतदारांची मात्र खरी कोंडी होत असते, कारण प्रत्येक वेळी नव्या युत्या, नव्या आघाड्या आणि मग त्यांच्या कुरघोड्या हेच सगळं जे काही आहे ते आपल्या नशिबात आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? महाविकास आघाडी उद्धव ठाकरे सोडतील का? ती सोडली तर ती त्यांच्या फायद्याची आहे की त्यांच्यासोबत राहणं फायद्याचं आहे? कमेंट करा आणि व्यक्त व्हा. या व्हिडिओमध्ये इतकंच. जय हिंद, जय महाराष्ट्र.